आम्ही सगळे एकत्र जे येत आहोत, जे कोणी आपण पण आपण आपल्यामधून पण येऊ शकतं आणि येऊ शकतं म्हणजे मी तिकिटासाठी नाही बोलत आहे, मतदानासाठी सांगतोय. कारण ही लढाई नुसतं आमची नाही आहे, नुसतं निवडणुकीच्यासाठी नाही आहे. आणि मी परत एकदा सांगेन, केंद्रात सरकार कोण बनवेल, कसं बनवेल हा फार नंतरचा विचार आहे. महाराष्ट्र म्हणून आपण विचार करायला पाहिजे. ते गल्ली ते दिल्ली मतदान करताना जे कोणी आपले उमेदवार असतील, जे जिंकून येतील, तर कोण जिंकलं पाहिजे, तर महाराष्ट्राचा आवाज बुलंद कोण करेल ह्याच्यावर आपण विचार केला पाहिजे. कारण दिल्लीच्या हातात जर सगळं काही दिलं तर पहा, चंद्रपूर लोकसभा असेल किंवा पुणे लोकसभा असेल, एक वर्ष आता लोकसभेत आवाजच नाही आहे. आणि म्हणून तिकडचे विषय इतर लोक मांडू शकतात की नाही मला माहित नाही, पण तिकडचे स्थानिक खासदार नाहीच.
साहेब, सुनावणीसाठी जे ॲफिडेव्हिट सादर केले होते त्यामधून तुम्ही मुद्दे नेमके काय मांडले होते आणि उद्याच्या निकालावरती ते
पण बाहेरचा उमेदवार नको. मला वाटतं आज पत्रकार परिषद झालेली आहे, उद्याचा निकाल एक महत्वाचा ठरेल. पण जसं मी सांगितलं की स्वतःची बदनामी अध्यक्ष करून घेतील की महाराष्ट्र हिताचा निर्णय देतील, हा एक महत्वाचा विषय राहतो.
पण ॲफिडेव्हिटमध्ये काय मुद्दे मांडले होते
ते आता आपण पहा ना, मी आता इथे आपल्यासोबत आहोत, ते पुढे मी बोलत जाईन.
आणखी एक शेवटचा प्रश्न, दीपक केसरकर असे म्हटले की आदित्य ठाकरे यांच्यामुळे महाराष्ट्र 7 वर्ष मागे गेला, त्यांच्या बालिश वृत्तीमुळे पर्यटन झालं नाही.
आणि शिवसेना फुटीला आदित्य ठाकरे जबाबदार.
हो, त्यांना आता आमच्याबरोबर 8 वर्ष राहून त्यांना आठवलं. किती निर्लज्जपणा बघा. आणि हेच मी सांगतोय की त्या दिवशी पण मी बघत होतो ते जे क्रॉस क्वेश्चनिंग चाललेलं, एवढं खोटी बोलणारी ही व्यक्ती, अशी लोक हे एकत्र तिथे गेलेत, याचा आनंद आहे की आता सत्य बोलणारे लोक आमच्यासोबत राहतील. पण आरशात तरी कसे लोक पाहतात एवढं खोटं बोलून की एबी फॉर्म कोणी दिला माहिती नाही, असं झालं माहिती नाही. एवढे वर्षाचं 7 वर्ष मागे मी दिलं असेल तर आमच्याबरोबर मग 2013 ते 2021 का थांबला होता तुम्ही? म्हणजे तुम्हाला सत्ता पाहिजे होती, याच्यासाठीच ही लोक नुसतं स्वतःची हाव आणि स्वतःला सत्तेत बसायचं एवढ्यासाठीच ही लोक काम करतात. महाराष्ट्रासाठी कधीही काम केलं नाही.
Thank you, thank you.
की ED, CBI, IT हे NDAचे जे घटक दल राहिलेले आहेत ते जे जे सत्यासोबत उभे राहतात आणि सत्तेच्या विरोधात लढतात त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही लढत राहू, कारण आम्ही सत्याच्या बाजूने आहेत. सत्यमेव जयते ह्याला महत्व आहे आपल्या देशात, सत्तामेव जयतेला नाही.
पुढच्या घात असा निकाल उद्या आहे, काय कसं पाहता याकडे?
निकालात असा.
नाही, उद्या निकाल येईल तो येणार, जरा थोडं थांबा, नाही ते भांडू नका ना.
बुलेट
जे निकाल येणार आहे तो येणार आहे. पण काल जे घडलेलं आहे, अध्यक्ष स्वतः मुख्यमंत्र्यांच्या भेटीला, एक तर घटनाबाह्य मुख्यमंत्री नाही, मला वाटतं अजून एक गोष्ट ते करतील की जर हे सरकार टिकलं, जे टिकणार नाही पण टिकलं, तर मंत्रालय देखील सुरत किंवा अहमदाबादला हलवतील.
जी प्रक्रिया ही पूर्ण होते आहे. खरं तर दिल्लीमध्ये आज महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भातली बैठक होते, काय तोडगा निघेल असं वाटतं? हे तिन्ही पक्ष एकत्र व्यवस्थित?
आम्ही इंडिया आघाडी जी आहोत ती देशभक्त पक्षांची आघाडी आहोत. देशाला भलत्या वाटेवर नेण्याचे जे मनसुबे आहेत ते तोडण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. आपण पाहत असाल, आम्ही संविधान बदलू देणार नाही, लोकशाही मारू देणार नाही. म्हणून आम्ही सगळे अनेक वेगळ्या वेगळ्या राज्यातून वेगळ्या वेगळ्या विचाराचे पक्ष देशाची लोकशाही वाचवायला आलेलो आहोत. त्यांच्या आवडत्या राज्यात पलीकडे पाठवत आहेत आणि अनेक गोष्टी अशा आहेत आपल्या राज्यामध्ये जे तयार आहेत बनवून, पण अजून उद्घाटन झाली नाही. सांगायचा मुद्दा हाच आहे, आता पुण्यावरून येताना देखील मी पाहत होतो पुणे इंटरनॅशनल एअरपोर्ट जे आहे तिथे नवीन टर्मिनल बिल्डिंग ही 4 महिने तयार आहे, तरी देखील तिचं उद्घाटनासाठी वेळच नाही मिळाली. तर ते उद्घाटनासाठी वेळ नाही, MTHLच्या उद्घाटनासाठी वेळ नाही.
परवा आम्ही दिघा रेल्वे स्टेशनला गेलेलो, 8 महिने ते रेल्वे स्टेशन तयार आहे, लाईट चालू आहे, सगळं म्हणजे वीज बिल भरतायत, कॉन्ट्रॅक्टर नेमलेले आहेत, पण कुठेही हे उद्घाटन झालेलं नाहीये. म्हणजे आपण नक्की महाराष्ट्रावर एवढा अन्याय का सहन करतोय हा प्रश्न आहे. आणि आज मी तरुणांना हेच प्रश्न विचारायला आलो.
बुलेट ट्रेनचं भूसंपादन प्रक्रिया पूर्ण झाली आहे, तर दुसरीकडे आपण पाहतोय की महाराष्ट्रातले जे प्रोजेक्ट आहेत मोठे ते पूर्ण आहेत, मात्र त्याचं उद्घाटन झालेलं नाही.
नाही, आज व्हायब्रंट गुजरात सुरू झालंय, हे सगळं झाल्यानंतर ते महाराष्ट्रात आपली उद्घाटनाला सुरुवात होणार आहे. पण अजून एक आहे, बुलेट ट्रेनची जागा आपल्या बीकेसी मध्ये, महाराष्ट्रातल्या बीकेसी मध्ये जी काही जागा होती ती फुकट दिली आहे बुलेट ट्रेनला, पण टोल MTHL ला लावलाय. म्हणजे आपण महाराष्ट्रातले जर नागरिक असू तर तुम्ही पैसे भरा, पण आम्हाला सगळं फुकट पाहिजे.
अध्यक्षांच्या सगळ्या अपात्रतेच्या भूमिकेसंदर्भात अध्यक्षांची काय भूमिका आहे आपण गेल्या काही दिवसापासून बघत असतो, मात्र आता काही तास उरलेले आहेत, तुम्हाला अपेक्षा आहे का अध्यक्षांकडून न्याय मिळेल?
अपेक्षा तर 1.5 वर्ष त्यांनी एवढं खेचल्यानंतर न्याय काय मिळेल?
हॅलो hello,
Justice delayed is justice denied हेच आहे. पण नक्की जर तुम्ही पाहिलं तर 2 इथे प्रकार होऊ शकतात. एक आहे जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे त्याप्रमाणे गेलं तर 40 गद्दार हे बाद झाले पाहिजे. पण जे भाजपला संविधान लिहायचंय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलायचंय त्याप्रमाणे गेले तर आम्ही बाद होऊ.
ते आता त्याच्यासोबत बोलणार ते.
पण मुख्य गोष्ट हीच आहे की हा प्रश्न नुसता आमच्याबद्दल नाही, नुसतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबद्दल नाहीये.
हा हा हा
जग बघत आहे की ज्या जगात आपण भारताला लोकशाही म्हणून मानतो त्या भारतात आता लोकशाही आणि संविधान टिकणार की नाही ह्याचं लक्ष सगळ्या जगाचं आपल्या महाराष्ट्रावर आहे आणि स्वतःचं नाव खराब करून घेणार नाहीत ही माझी अध्यक्षांकडून अपेक्षा आहे.
हा हा हा, ओके ओके ओके.
कारण काल तर त्यांनी तसं केलेलं आहे. प्रत्येक पाऊल स्वतःची बदनामी करायची, महाराष्ट्राची बदनामी करायची, एवढा असा प्रकार मी कधीही आधी पाहिला नव्हता.